एक फूल वाहतो सखे, एक फूल वाहतो सखे,
Once more, once more, once more.
एक फूल वाहतो सखे, एक फूल वाहतो सखे.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त एक फूल वाहतो सखे या सॉन्ग वरती आजचा व्हिडिओ जो आहे तो पण बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त झालेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing ग्रुप चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओला लागणाऱ्या बीट मार्कचा बीट मार्कची जी लिंक आहे मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल. तर त्या लिंकला एक पासवर्ड आहे, तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा आणि पासवर्ड जो तो मी दोन स्टेपमध्ये बोलून दाखवणार आहे. तर चला मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा Alight Motion app install करायचे आपल्या टेलिग्रामवरून, त्यानंतर ओपन करायचे. त्यानंतर इथे प्रोजेक्ट्समध्ये येऊन इथे आपली जी फाईल आहे अशी बघू शकता मित्रांनो. तर आता सिम्पली इथे सगळ्यात पहिल्यांदा डबल बीटवरती यायचे, तर ह्या अकरा पॉईंट एकोणसाठच्या, त्यानंतर ना प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला इमेज ॲड करून घ्यायचे. इमेजवरती टॅप केल्यानंतर ना इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं कोपऱ्यातल्या, त्यानंतर ना पुढच्या बीटवरती येऊन एक बारा पॉईंट नऊ मिनी सेकंदच्या, त्यानंतर ना एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करायचे. इथे थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना बॅक यायचे, इथे आणखी एकदा प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना दुसरा इमेज ॲड करायचे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती येऊन एक्स्ट्रा पार्ट डिलीट मारून टाकायचे. त्यानंतर ना थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे. बॅक येऊन अशाच प्रकारे सगळे इमेजेस ॲड करायचे.
तर ते पुढच्या डबल बीटवरती आल्यावर पण ॲड करायचे मित्रांनो. बारा पॉईंट अठ्ठेचाळीसच्या बीटला येऊन इथे दुसरे इमेजेस पण ॲड करायचे आहेत इथे. त्यानंतर ना पंधरा पॉईंट त्रेपन्न सेकंदच्या मिनी सेकंदवरती येऊन एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो वाढवून घ्यायचे. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचे. बॅक अँड प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून दुसरा इमेज ॲड करून पुढच्या बीटवरती येऊन थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं. अशा प्रकारे सगळे इमेजेस ॲड करून झालेले आहेत मित्रांनो आपले. तर आता काय करायचे, इथे सगळ्यात पहिल्यांदा आता हे जे इमेजेस ना सगळ्या इमेजेसला अशा प्रकारे खाली खेचून घ्यायचे सॉंगच्या वरती. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे अशा प्रकारे इमेजेस खाली घेतल्यानंतर ना आता काय करायचं, इथे ही जी बीट आहे इथे अकरा पॉईंट सदतीसच्या सदतीसवरती येऊन इथे जी लेअर आहे मित्रांनो या लेअरवरती येऊन इफेक्ट्समध्ये जाऊन कॉपी इफेक्ट्स करायचे. त्यानंतर ना अशा प्रकारे सगळे कट करून टाकायचे ते इफेक्ट. त्यानंतर ना आता इमेजेस ॲड केले ना आपण तिथे तिथे हे इफेक्ट पेस्ट करायचे. सगळ्या लेअरला अशा प्रकारे पेस्ट करायचे. तर इथे या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन या थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. त्यानंतर इथे पुढच्या लेअरला सुद्धा पेस्ट करायचे इफेक्ट. बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ना आता काय करायचे, इथे ग्रुप वनची जी लेअर आहे या लेअरच्या खाली एक व्हिडिओची लेअर आहे, त्या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या चार नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. ब्लँडिंग अँड ऑप्शनमध्ये जाऊन ऑप्शन जे आहे ते याची फुल करून घ्यायचे. त्यानंतर आणखी एकदा ब्लँडिंग अँड ऑप्शनमध्ये जायचे, लाईटनमध्ये जाऊन लिनियर डोडा हा इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना आता इथे जे प्लेचं ऑप्शन आहे ॲपचं आहे इथे ऑप्शन त्यासाठी एक त्या साईडला एक बाणचं ऑप्शन आहे, त्या साईडला एक हे ऑप्शन आहे मित्रांनो. या ऑप्शनवरती क्लिक करून इथे पहिल्या लेअरवरती सिलेक्ट करायचं. त्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स कॉपी लेअर करायचे. त्यानंतर ना या पंधरा पॉईंट त्रेस त्रेपन्नच्या लेअरला येऊन एक बीटला येऊन आणखी एकदा ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. पुढच्या बीटला येऊन एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो अशा प्रकारे कट करायचे. त्यानंतर ना लास्ट बीटला जे आहे ते एक्स्ट्रा पार्ट जे आहे ते टाइम टाइम ड्युरेशनना कट करायचे मित्रांनो. तर बघू शकता.
आता हे डबल बीटच्या पुढचं जे आहे ते आपलं काम झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, स्टार्टला यायचे, खाली स्क्रोल करून इथे सगळ्यात पहिल्यांदा ग्रुप टू वरती क्लिक करायचे, सॉरी ग्रुप थ्री वरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचे. त्यानंतर ना ग्रुप अँड मास्क वन he layer select करून एडिट ग्रुपमध्ये जायचे. ही जी लेअर आहे या लेअरवरती क्लिक करून फोटोच्या डिल डिलीट करायचे. त्यानंतर ना प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून इमेज सिलेक्ट करून व्हिडिओच्या एंडला येऊन हे एक्स्ट्रा पार्ट जो तो वाढवून घ्यायचा. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याची साईज जी आहे ना ती कमी करून घ्यायची. त्यानंतर ना बॅक येऊन खाली खेचून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो ॲड झालेलं आहे. तर आता बॅक यायचे आणखी एकदा. तर आता आणखी एकदा इथे ग्रुप थ्रीवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन हे चार नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन याचे जे ऑप्शन आहे मित्रांनो ते वाढवून घ्यायचे. त्यानंतर ना इथे ग्रुप टू टूच्या लेअरवरती येऊन इथे एडिट ग्रुपमध्ये जायचे. एडिट सॉरी ग्रुप टूच्या लेअरवरती येऊन कलर अँड फिलमध्ये जाऊन हे चार नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करून ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये याचे ऑप्शन जे आहे ते वाढवून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, तर हे आता या सहा पॉईंट एकोणचाळीसच्या बीटला येऊन हे जी लेअर आहे ती ग्रुपची कधी पण कुठेही स्प्लिट होत होऊ शकते, त्यामुळे लक्ष द्यायचे. त्यानंतर न वाढवून घ्यायचे. तर हे पुढचे देखील लेयर्स अशा प्रकारे एक एक लेअर आहे, सॉरी एक बीट आहे मित्रांनो. हे तीन लेयर्स तुम्ही अशा प्रकारे मी मागा सांगितल्याप्रमाणे करून घ्यायचे. तर हे तुम्ही फोटो चेंज करायचे मित्रांनो. तर आता काय करायचं, इथे स्टार्टला येऊन ही जी लेअर आहे मित्रांनो व्ही ई नावाची, त्या लेअरवरती क्लिक करून ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन याची ऑप्शन जे आहे ते वीस पर्सेंट करायचे. त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो आलेलं आहे बॅकग्राऊंडला. ही पुढची देखील लेअर अशा प्रकारे वीस पर्सेंट करायचे मित्रांनो. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे तो अशा प्रकारे इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर आता एकदा बॅकवरती प्रेस करून ते शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.